पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ते ताई काय सांगू, स्वामी घरात आल्यापासून असं वाटतंय एकदम आपले आई बापच आहे, म्हणजे असंच वाटतंय.
हां का?
मी तर एकटीच राहते म्हणा, मला तीन मुलं आहेत.
हां, हां. बरं.
मी तिची मोठी बहीण आहे, तर मला तर काय वाचता येत नाही ताई ते.
हो का?
हा संस्कृत भाषा आहे ना, ती नाही मला वाचता येत.
बरं, बरं.
तर मी ना फ्लॅट घेतला, मी जॉब करते, पाच सहा वर्ष झाले होते.
बरं.
तर फायनान्समधून मी लोन घेतलेला.
बरं.
मला काही एवढा अनुभव नव्हता, कधी घराच्या बाहेर नाही पडली मी. हा माझा अनुभव सांगते ताई.
हां, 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 हां.
हा, तर मग मी प्रदीप दादांची तिथे ना हे होती, स्थापना होती सिन्नरला.
सिन्नर हां, नांदूर हिंगोटे.
हो, नांदुरी शिंगोटी तिकडे. तर मग माझी बहीण तर पारायण करायला तिथे गेलेलीच होती, पण मग शेवटच्या दिवशी मी गेले, कारण मला एवढ्या सुट्ट्या भेटत नाही ना, आणि मला घरात पण खूप त्रास होता काही गोष्टींचा.
बरं. हं. बरं.
तर मग तिथे गेली आणि माझ्या घराचा ना हप्ता एवढा जायचा ना, तेवीस हजाराचा हप्ता, आणि ते लोक ना नुसते व्याजच काढून घेत होते.
बापरे!
तेवीस लाख रुपये मी लोन घेतलेला ताई.
बरं.
आणि मग एवढं व्याज बघून मला खूप टेन्शन आलं का आता काय करायचं. मी प्रदीप दादांच्या तिथे गेली, स्वामींना सांगितलं का स्वामी आई बघ एवढं मी कष्ट करते आणि मला एक रुपयाही पगार येत नाही, माझी तीन मुलं इंग्लिश मिडियमला शिकतात, मी काय करू म्हणून, तुम्हीच काहीतरी रस्ता दाखवा.
हां. बापरे! हं.
मी फक्त तिथं बोलून आली ताई, आणि तिकडने आली, माझं दोन महिन्यात मी पंचवीस लाख रुपये फेडले.
म्हणजे अ, कसं काय इतकं मॅनेज केलं कसं?
कसं केलं म्हणजे ताई, मी ना दुसरीकडून लोन काढली कमी व्याजाने.
बरं.
हा, आणि मग तिथे पाचच वर्षाची हे ठेवली, आणि मग आता दहा वर्ष झाली म्हणजे मला स्वतःचा रूम घेऊन. पण पाच वर्षात माझं एम I clear केलं मी प्रदीप दादांच्या इथून आल्यावर.
बरं. म्हणजे तुम्ही त्यासाठी सेवा वगैरे घेतली होती का फक्त जाऊन तिथं बोलून आला तुम्ही?
हो, घेतली होती. अंजली ताई म्हणून एक होत्या, त्या सेवा द्यायच्या, त्यांनी मला सांगितलेलं.
म्हणजे मठामध्येच आहेत का?
आ
मठामध्येच असतात का ते?
नाही नाही, मठामध्ये नसतात त्या, कुठे नाशिकला राहायला. मी त्यांना फोन केला होता का ताई माझा असं असं प्रॉब्लेम आहे म्हणून, तर मग त्यांनी सांगितलं गोरक्षक स्तोत्र आहे ना ते तुम्ही सेवा करा म्हणून.
बरं. म्हणजे
तर ते ताई मी घेतलं आणि वाचायला घेतलं, पण मला वाचताच नाही आलं, कारण मी शिकलेली नाहीये, मला वाचता नाही आलं.
बरं.
मग मी स्वामींच्या दादांच्या इथून ना स्वामी समर्थांची एक मूर्ती आणलेली आणि एक फोटो आणलेला आहे.
हं. म्हणजे दादांच्या मठातून आणलं का तुम्ही फोटो वगैरे?
हो, दादांच्या मठातून आणलं. दादांच्या मठातून आणल्यापासून ना एवढा अनुभव आहे ना प्रमाणाच्या बाहेरच, खूपच.
बापरे! हो का? हां.
हा,
तुम्ही ते घोर कष्टकरांचं बोलला मग ते तुम्ही सेवा केली नाही का?
नाही मी घेतलं वाचायला, म्हटले बघूया हे वाचता येते की नाही, पण ताई बोलले एकावन्न वेळेस की काय वाचायचं, अंजली ताई बोलल्या होत्या, पण मला नाही ते वाचायला जमलं ताई, मला ते वाचताच नाही आलं तर वाचणार काय ना.
हां. हो ना, हो.
मग मला खूप टेन्शन आलं. आणि मी ना माझी म्हणजे आमची रेल्वेची एक बँकेने तिथून लोन काढली, दुसरीकडून काढली, असं सगळं करून मी सगळे पैसे जमा केले आणि ते घराचे क्लिअर करायचे.
बरं.
तर ते बँकवाले बोलतात असं नाही, तुम्ही आत्ताच घेतले, दोन वर्ष झाले लोन घेऊन आणि तुमचं एवढ्या लवकर आम्ही क्लिअर करून घेणार नाही, कारण आमचं व्याज जाणार ना तोपर्यंत आम्ही तुमची क्लिअर करून घेणार नाही.
बरं. हां. हां.
मग खूपच काही टेन्शन आलं, एक रुपया पण पगार घरात येत नव्हता ना, दोन दोन तीन तीन ठिकाणी लोन काढून पैसे जमा करून ठेवलेत, हे लोक कट करून घेत नाहीत.
बरं. बरं. हां.
मग ते ताईंनी सांगितलं गोरक्ष स्तोत्र बोल म्हणून, तर नाही जमलं ते मला. मग मग मी स्वामींच्या समोर गेले, मला खूप रडायला आलं आणि घरातच.
हां, म्हणजे घरातच का?
हां. आणि मी रडली, म्हणजे स्वामी आई मला जर आज वाचता आलं असतं तर मी वाचून हे सेवा केली असती, पण काय करणार मला वाचताच नाही येते.
बरं, हां. हां, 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 हां.
मी म्हटलं पाहिजे तर मी ना अकरा गुरुवार करील आणि पाच वेळा अक्कलकोटला येईल म्हटलं.
हा अनुभव कसा वाटला
बरं.
हो, मी एवढं बोलले आणि लगेच आणि दुसऱ्या गुरुवारच्या दिवशी ना सकाळी मी चारला उठली पोरांना मला टिफिन करायला,
हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच
बरं.
तर लगेच माझे ना म्हणजे पूर्ण हे नील करून टाकलं, मेसेज आला मला का तुमच्या घराचे हप्ते क्लिअर झाले म्हणून.
अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर सकाळी
बापरे! किती
मी एवढी खुश
दहा ते
मोठा अनुभव.
झाली, खुश झाली मी एवढी.
अकरा या वेळेत शेअर करू शकता.
आणि मग त्याच दिवशी मी उपवास धरला,
श्री स्वामी समर्थ.
बापरे!
पहिला गुरुवार, पहिलाच गुरुवार.
हां. बरं.
हो, पहिलाच गुरुवार आणि उपवास धरला, फराळाचं काही नव्हतं, मी तशीच गेली पण मला काही वाटलं नाही. आणि मी डोंबिवलीला ना मठात जाते प्रत्येक गुरुवारी, एवढीच माझी सेवा, मला बाकी काही येत नाही ताई.
बरं. हां का? किती म्हणजे मनापासून करताय, किती लवकर स्वामी तुम्हाला अनुभव दिले, किती मोठा अनुभव आहे सगळे हे.
खूप मोठा आहे ताई, खूप मोठा अनुभव.
हां ना, कारण काही जण इतके म्हणजे पारायण करतात, म्हणजे बरेच काही करतात, त्यांची इतकी म्हणजे इतक्या लवकर इच्छा पूर्ण नाही होत आहे.
नाही होत, हो ना.
हां ना, म्हणजे तुमचा ते
ताई अक्कलकोटला जाऊनच येते. आता मी डिसेंबरला जाऊन आली, आता पुन्हा जाणार आहे मी पुढच्या महिन्यात.
हो का? स्वामींच्या इच्छेशिवाय कुठल्या गोष्टी होत नाही.
हो
<chuckles> खूप छान अनुभव आहे.
हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.